शिर्डी शहरात अनेक ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली असून हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. शिर्डी शहरातील श्रीरामनगर भागात पाण्याची तीव्र टंचाई भासत असून नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, सौ वैशाली वेणुनाथ गोंदकर यांच्या पुढाकारानं टँकरद्वारे मोफत पाणी वाटप करण्यात येत आहे. मोठी लोकसंख्या असलेल्या या परिसरातील नागरिकांना घरपोच पाणी मिळत असल्यानं नागरिक गोंदकर यांच्या या सामाजिक कार्याबद्दल धन्यवाद व्यक्त करत आहेत.
पाण्याची तीव्र टंचाई असल्यामुळे जगन्नाथ दादा गोंदकर यांनी आम्हाला अ, उन्हाळ्या या दिवसामध्ये पाण्याचे खूप हाल असताना टँकरची सुविधा दिली, याबद्दल त्यांचे धन्यवाद.
आमच्या एरियामध्ये पाण्याची खूप टंचाई असल्यामुळे माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर दादांनी आम्हाला पाणी पुरवठा चा- सा- चालू केला आमच्या एरियामध्ये. तर आम्हाला खूप
रोज टँकर येते म्हणून.
आम्हाला खूप म्हणजे सपोर्ट झाला त्या गोष्टीचा, नाही तर खूप खूप म्हणजे खूप हाल होत होते आमचे. त्याच्यामुळे धन्यवाद त्यांचं, खूप खूप आभार आहे त्यांचे.
एकदम मस्त आहे बा दादाचं म्हणलं तिकडे पाण्याचं आम्हाला काही टेन्शन नाही. काळात बी दादानं मागच्या वर्षी आम्हाला चार पाच वर्षापूर्वी दिलं होतं. आता बी जगन दादानं आम्हाला पाण्याची व्यवस्था केलेली आहे. चांगले काम करता येते.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.